श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या जी अमावस्याच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी 24 तारखेला आलेली आहे. त्या दिवशी गुरुपुष्य अमृत पण आहे आणि अमावस्यासुद्धा आहे. या अमावस्याला गटरी अमावस्या म्हणतात, पण ही चुकीची भावना आहे. गटरी अमावस्या म्हणत नाही, या अमावस्याला दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. तर आपल्या घरामध्ये जे दिवे असतात त्यांना स्वच्छ घासून पुसून त्यांना व्यवस्थित करावे लागतात. तर अमावस्या ही 23 तारखेला म्हणजे 23 तारखेला रात्री 2:28 सुरू होते आणि 24 तारखेला दुपारी 12:40 ती समाप्त होत असते. ह्या दिवशी आपले जे घरातले दिवे आहे ते स्वच्छ धुवायचे आहे, त्यांना चकचकीत करायचे, पुसून वगैरे असे वाळत घालायचे आहे. वाळत घातल्यानंतर चांगले पुसून त्यांना स्वच्छ करून एका जागेवर ठेवायचे आहे. नंतर ना एक कणिक मळायची आहे. कणिक का मळावी तर 7 दिवे करण्यासाठी. ती कणिक मळण्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण कणिक मळायला घेतो त्यामध्ये थोडंसं गूळ आणि मीठ टाकून ही कणिक मळायची, त्यांना वाफून घ्यायची दिव्यांना, कारण की ह्या दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांच्या अंगावरून आणि ह्या जे दिवे आपण घासलेले आहे त्या दिव्यांवरून हे दिवे संपूर्ण ओवाळायचे असतात. का तर आपल्या घरातली इडापिडा, मुलांची इडापिडा जाण्यासाठी, कारण की दिवे ह्या म्हणजे मुलगा आणि मुलगी वंशाचा दिवा आहे आणि मुलगी ही दोन घरांना तारते, मुलगा हा एकच घराला तारतो. त्यामुळे आपल्याला ह्या दिव्यांनीच आपल्या मुलांची सुद्धा ह्या दिवशी म्हणजे दीप अमावस्येच्या दिवशी ओवाळायचं आहे, त्यांच्या अंगावरून सुद्धा त्यांची इडापिडा जाण्यासाठी. नंतर ना आपल्याला संपूर्ण साहित्य घ्यायचं आहे. साहित्य म्हणजे काय घ्यायचं सांगते. त्याच्यासाठी तुम्हाला पाण्याचा एक लोटा लागणार आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच घ्यायची अभिषेक करण्यासाठी, एक आपल्याला सुपारी लागणार आहे, पिवळ्या कलरचं कापड किंवा लाल कलरचं कापड, जे स्वच्छ झालेले ते दिवे संपूर्ण घ्यायचे आणि नंतर ना फुलं घ्यायचे. सजावटीसाठी आपल्याला रांगोळी वगैरे लागणार. आता स्वच्छ पुसून घ्यायचं, त्या ठिकाणी रांगोळी वगैरे टाकायची. रांगोळी वगैरे टाकून झाल्यानंतर म्हणजे स्वस्तिक काढायचा, हळदी कुंकू टाकायचा, पाट ठेवायचा आणि नंतर ना त्यावर कापड असं टाकायचं आहे. कापड टाकून झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक छोटा चौरंग ठेवायचा आहे. चौरंग ठेवू शकतात किंवा फक्त एक पाट सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला प्रत्येक दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे किंवा डिश ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पा त्यानंतर प्रत्येक दिव्याखाली आपल्याला थोडे थोडे तांदूळ टाकायचे असतात. गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक करायचा, गणपती बाप्पांची स्थापना करायची, दुर्वा वगैरे अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि प्रत्येक दिव्याखाली आपल्याला थोडे थोडे असे तांदूळ टाकायचे आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. जिथं दिवा ठेवणार त्या ठिकाणी थोडे थोडे तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावर जेवढे आपल्या घरातले दिवे आहेत ते संपूर्ण दिवे त्याच्यावर ठेवायचे आणि संपूर्ण दिवे ठेवून झाल्यानंतर त्या दिव्यांना हळदी कुंकू लावायचा आहे, कारण की हा आपल्या घरामध्ये जे धनसंपदा असते किंवा आपल्या घरातली जी इडापिडा असते ती संपूर्ण जाण्यासाठी जसा दिव्याचा प्रकाश आहे म्हणजे जसा चंद्राचा प्रकाश आहे तशाच प्रकारे दिव्याचा प्रकाश आपल्याला आयुष्यभर आपल्या घरामध्ये उजळ देत असतं, त्यामुळे त्याची पूजा करावी लागते. हा सुद्धा म्हणजे वंशाची परंपरासाठीच केला जातो. कारण की बघा जे आपण आता हे अशा प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये वात ठेवायची असते, म्हणजे दोन वाती मिळून आपल्याला एक वात तयार करायची असते, पण पहान काढून जी वात तयार केली जाते त्याला दोन वाती कराव्या लागत नाही, कारण की 4-5 पीड पडतात, तर तशा प्रकारे आपल्याला वात ठेवायची आहे. जे 7 दिवे केलेले आहे त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये तूप टाकून फुलवाती ठेवायच्या आणि त्यांची हळदी कुंकू लावून आपल्याला पूजा करून घ्यायची असते. आणि जे हे मोठे दिवे तुम्हाला दाखवले पितळाचे, त्या दिव्यांमध्ये आपल्याला सरसोचं तेल टाकायचं, कारण की का टाकावं सरसोचं तेल हे वंशीवृद्धीसाठी असतं, घरातली इडापिडा जाण्यासाठी असतं, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी असतं आणि नकारात्मक शक्ती जेवढ्या प्रमाणात आपल्या घरामध्ये असते ती संपूर्णपणे बाहेर जाते ही सरसोचं तेल जर आपण आपल्या दिव्यामध्ये टाकलं तर. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. संपूर्ण पूजा करायची आणि जे मी दिवे तुम्हाला दाखवले कणक्याचे त्याच दिव्यांनी आपल्याला संपूर्ण दिव्यांची म्हणजे ते दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्याच दिव्यांनी आपल्या घरामध्ये जे लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील त्यांच्या अंगावरून सुद्धा तेच दिवे आपल्याला ओवाळायचे आहे. का तर आपल्या घरातल्या मुलांची इडापिडा बाहेर जाते, त्यांना सुख समृद्धी नांदण्यासाठी, त्यांचं आयुष्य दीर्घ, त्यांना आयुष्य प्राप्त होण्यासाठी, कारण की ते आपल्या वंशाचे दिवे असतात. मुलगी आणि मुलगा हे एकच आहे, मुलगी ही दोन घरांना तारते, मुलगा हा एकच घराला तारतो, त्यामुळे दोन्हीही आपल्या वंशाचेच दिवे आहेत. नंतर ना त्या दिव्यांना आपल्या हळदी कुंकू, फुलं वगैरे अक्षदा असे अर्पण करायच्या आणि जे दिवे आपण कणिकाचे घेतले आहे त्याच्यामध्ये तूपच टाकायचं आणि फुल वात ठेवायची, दोन म्हणजे एक फुल वात ठेवायची आणि तूप टाकून आपल्याला ते दिवे प्रज्वलित करायचे आहे. जे आपल्या घरातले संपूर्ण दिवे आहे ते संपूर्ण दिव्यांना आपल्याला प्रज्वलित करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, कारण की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी आपल्याला जी अमावस्या आहे दीप अमावस्या त्या दिवशी अशा प्रकारे पूजा करायची आहे. हे दिवे संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला दिव्यांची प्रार्थना करायची आहे. म्हणजे प्रार्थना कुठली करावी, ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस दिवा दिवा दीपकार काणी कुंडल मोतीहार दिवाला पाहून नमस्कार अशी प्रार्थना करायची. दिव्याला आपल्याला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे, प्रकाश पडू दे, जसा सूर्याचा प्रकाश आहे तसाच प्रकाश माझ्या घरामध्ये तुझा असू दे आणि आयुष्यावर आमचं कल्याण कर, घरातली नकारात्मक शक्ती बाहेर घालव, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे आणि माझा घराचा वंश अशाच प्रकारे वाढू दे, असं आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. आणि दिव्याला प्रार्थना झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण जे दिवे आहे त्यांना व्यवस्थित जे दिवे आहेत ते दुसऱ्या दिवशी त्या दिव्यांना काय करायचं, चिमण्यांना खाऊ घालायचं, म्हणजे ते फेकून नाही द्यायचे कणकाचे दिवे चिमण्यांना किंवा तुम्ही गायला खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे गटारी जी अमावस्या आहे ती आपल्याला साजरी.